कराटे प्रशिक्षणातून स्वसंरक्षणाचे धडे, अंबिका आदर्श विद्यालय व कोगनोळी हायस्कूलचा सहभाग. कोगनोळी येथील गुरुकुल अकॅडमीचे कराटे शिक्षक महेश कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली शालेय विद्यार्थ्यांसाठी स्वसंरक्षणाचे कराटे प्रशिक्षण सुरू आहे. शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर यांच्या माध्यमातून येत्या 3 ऑगस्ट रोजी कराटे चॅम्पियनशिप आयोजित करण्यात आली आहे. सुमारे 60 विद्यार्थ्यांचा सहभाग राहणार आहे. आनंददायी शनिवार या शासनाच्या उपक्रमांतर्गत दर शनिवारी मोफत प्रशिक्षण दिले जात असून अंबिका आदर्श विद्यालय व कोगनोळी हायस्कूल येथील विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग नोंदवला जात आहे. विशेषतः कोगनोळी हायस्कूलचे मुख्याध्यापक AP Kulkarni यांच्या प्रेरणेतून विद्यार्थ्यांमध्ये स्वसंरक्षणाबाबत जागरूकता वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील म्हणाले, आजच्या काळात विद्यार्थ्यांनी शारीरिक शिक्षणासोबतच स्वसंरक्षणाचे कौशल्य आत्मसात करणे गरजेचे आहे. गुरुकुल अकॅडमीने हाती घेतलेला हा उपक्रम कौतुकास्पद असून ग्रामीण भागातील मुला मुलींना आत्मविश्वास आणि सुरक्षिततेची जाण देणारे हे प्रशिक्षण भविष्यासाठी उपयुक्त ठरेल. उपक्रमास माजी मंत्री वीरकुमार पाटील, प्रीतम पाटील यांचे मार्गदर्शन लाभत आहे. कराटे प्रशिक्षणामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, शिस्त आणि शारीरिक क्षमता विकसित होत असल्याने पालक व शिक्षकांनी याचे विशेष कौतुक.